नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण ज- जात आहे लग्नाला. तर मित्रांनो, आपल्यासोबत किती चार जण आहेत, तर कोण आहे ते बघा. आणि आणि कोणाच्या लग्नाला चालू आहेत मित्रांनो आपण? हा, तर चला, आता खूप उशीर झाला आहे, बारा वाजले आहेत. आता आपल्याला इथून जायचं आहे राजूर आणि राजूरच्या पुढे आपल्याला तीन चार किलोमीटर आहे, त्या ठिकाणी जायचं आहे लग्नाला. तर नवरदेव पुढे गेला आहे, आता पाठीमागं आहे आपण. तर चला, जास्त वेळ न घेता आपण भेटूया डायरेक्ट आता डायरेक्ट मंडपामध्ये आणि सफरची तुम्ही मजा करा. मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलोय, आता दुसऱ्याच रस्त्याने आलोय. ते तिघ जण दुसऱ्या गाडी होते ना, ते गेले कोणत्या बाजूने गेले काही कळलंच नाही आम्हाला. ते पाठीमागे पूल लागला ना आपल्याला, ते दोन रस्ते फुटले, तिथूनच काय झाले मला वाटतं त्या रस्त्याने गेले ते, आणि आपण इकडनं आलोय आता. आता हा रस्ता कुठं जातो हे पण नाही माहिती. आता बघूया कोणाला तरी विचार, कोणी भेटलं तर बघू कोणता आहे. इकडे समोर रस्ता येतो. हा, इकडे बघा, समोर एक रस्ता दिसतोय, त्या रस्त्याला तिकडनं आली वाटतंय. इथंच आता किती बारा वाजले, बघूया. मित्रांनो, आपण आता पुढे आलोय आणि इथं आपल्याला हिलदेव फाटा आहे, या ठिकाणी आता आलोय आपण. आणि इथं या फाट्यावरती आलो, पण ते अजून ते काही आले नाही वाटते. त्यांना आताच कॉल केला होता विशाल, काही कुठंच रे कॉल केला ना आता. हा, इकडं थोडं आहेत आणि थोडं पाच दहा मिनिटाच्या अंतरावर असतील. कॉल केला तर येतीलच आता. आणि समोर आहे इकडं राजूर. तर आता आपल्याला घाट लागत आहे खाली, आता आम्ही जात आहे. आता ते येतपर्यंत वाट बघूया त्यांची थोडे वेळ आणि मग जाऊया.
तर मित्रांनो फायनली आपण आता लोकेशनवरती आलोय त्या ठिकाणी. आता हे किती अकरा वाजता निघालो होतो आपण आणि या ठिकाणी येऊन आता किती एक वाजले आहेत. तर आता बघा इथे अशी गाडी पार्किंग केलेली आहेत. आता इथून खाली वाटेनं जायचे, नवरदेवाचं देवाची बायको आहे ना खाली राहते इकडं, आणि आता पाऊल वाटेनच खाली जायचे, खाली रोड नाही, त्यामुळे आता इथे गाडी लावली का मग आता पाय पाय जाणार आहे. चला मित्रांनो, ए अरे तुम्हाला यायचे का नाही? तिकडे लगीन लागून गेलाय.
तो नहीं होता है.
तर मित्रांनो फायनल आता आपण आलोय, वेळेतच आलोय. अजून अजून इथं काय आता लग्न अजून झालं नाही, नवरदेवाचं इकडं आवरण्याचंच काम चाललंय, कपडे घालतोय. आणि इकडे बघा तुम्ही आता काही कडक ऊन झाले, फार गरम झाले पण आता. ए हा बघ कसा झाला आता, थोडं दूर आता कसं दिसतंय बघा. हा अशीच आहे बरं का.
आज या ठिकाणी गवारी पाटील परिवार, बाईक पाटील परिवार, दोन्ही परिवाराच्या विनंतीने मान देणे कोकणी आखाडे सर्व पाहुणे मंडळी, आपले गावकरी मंडळी या दोन्ही मुला मुलींच्या हातीने आपल्या आई वडिलांची देशाची सेवा करून अशी सुद्धा आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी गोळ गणपती सर यांनी दोन मिनिटे. आज या ठिकाणी भाविकांनी तयारी करून परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले आपले नातेवाईक मित्र सगळे सोयरे मित्रमंडळी, युट्यूबच्या क्षेत्रातून आलेले मान्यवर मंडळी यांचं या दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी भाविक परिवाराचे चिरंजीव मंगेश आणि गवारे पाटील परिवाराची सुकन्या श्री सौका निकिता हे दोघे आज या गृहस्थ आश्रमाचे गृहस्थाश्रम ब्रह्माश्रमातून गृहस्थाश्रमात प्रवेश करत असताना यांच्या हातून देशातील समाजाचे आई सर्वकार्येषु सर्वदा मंगलम शुभलग्ने गणनायकं गजमुखं मोरेश्वर श्रीविदे मुरुडविनायक चिंतामणी राजनामते गणपती पूजा सदा मंगलम शिवलग्ने सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरामावती वेदिका सीता वेत्रवती मातृनदी या गया बंदती पूर्णा पुराणा जले समुद्र सरिता पूजा सदा मंगल शुभलग्ने सावधान. शुभमंगल सावधान माला सोन्याचे मनुविन भुजगुणे शेषाकाननी पासूते पदक कौतुरी मिलाप पटले देवकी नंदन शुभमंगल सावधान. लाभेरी संतती प्रभुमा लाभोतई सद्गुणे तीरतर आपुला भूषणे सारे राष्ट्रपुरा करा उज्ज्वला गाहे श्रम हे तुम्हाय भुवरा सदा मंगलम शुभलग्ने सावधान आई दोते करा राजन बहुगल कलांड करणे सदा मंगलम शुभलग्ने सावधान तदेव लग्नं तिथिं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपते शुभलग्नं सावधान. श्रीदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन विजय शुभमुहूर्त सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन विजय शुभमुहूर्त सावधान. ब्रह्माजी चिंतन विजय शुभमुहूर्त सावधान. गायत्री चिंतन विजय शुभमुहूर्त सावधान. परमेश्वरा चिंतन विजय शुभमुहूर्त सावधान. माता पिता चिंतन विजय शुभमुहूर्त सावधान. वाजन वाजे शुभमुहूर्त सावधान. धन्यवाद. तर या ठिकाणी लगेच पाहुणे मंडळींनी जाण्यास.
ए, आवाज नाही आला.
आवाजच येत नाही.
काय नाव ना? ए.
Like, comment, and subscribe.